नुकत्याच 10वी 12वीच्या परीक्षा संपल्या. विद्यार्थी आणि पालक पुढच्या करिअरविषयी चर्चा करत असतात. तर आपण Chanakya Mandal परिवारमध्ये अशा काळात विद्यार्थी आणि पालकांचे एकत्र मेळावे, त्यांच्याशी माझं बोलणं, आता चाणक्य मंडलची आणखी तज्ज्ञ फॅकल्टीसुद्धा आणि शिवाय खुलेपणाने सर्व प्रश्नोत्तरं असे आपण कार्यक्रम करतो. त्यातला एक शनिवार 12 एप्रिलला सायंकाळी ठीक 6 वाजता पुण्यामधली Chanakya Mandal परिवारची जी वारज्यामध्ये वास्तू आहे तिथे हा मेळावा आहे. 10वी 12वी पदवीनंतरचं करिअर आणि व्यक्तिमत्व विकसन. सुरुवातीला मी तुम्हा सर्वांशी बोलणार आहे आणि नंतर आपण संवाद करणार आहोत, प्रश्नोत्तरं. तर त्यासाठी सर्वांना खास निमंत्रण देतो, जरूर या. आणि अर्थातच आणि कायम सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा.